नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व मंडळींना, सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे ना हा सर्व शेतकरी बंधूसाठी, तमाम शेतकरी बांधवांसाठी. काय पा, पावसाळ्याचे दिवस आता जेमतेम वाटायला लागले आणि पावसाळ्याचे दिवस वाटायला लागल्यामुळं आता जे सर्वसाधारण शेतकरी हे बी वाटायला लागणार आहेत. काय जे सर्वसाधारण शेतकरी आहे, पाण्याची व्यवस्था नाही, शेतात विहीर नाही, कोरडवाहू शेतकरी आहे, ह्या अशा कोरडवाहू शेतकरीवर हे एक मोठं संकट असणार आहे. कारण पाऊस उघडला, आता पाऊस कुठंच आभाळ नाही, आभाळाचा कुठं जरसा टिपका बी दिसत नाही ढगाचा. आताच्या ह्या वातावरणाचा जर थोडा विचार केला तर थंडी सुटलेली आहे, जेमतेमच आहे अजून, पण थंडी सुटलेली आहे. जे शेतकरी वलितीवाले, ज्याच्याकड पाण्याचा स्रोत आहे, अशा शेतकऱ्याची आता मस्त बोर पिकणार आहे. आपल्या गावाकडची भाषा आहे ती की बा बोर पिकणे म्हणजे चांगले दिवस येणे, सुगीचे दिवस येणे. पण सुगीचे दिवस येणे म्हटलं म्हणजे सुगीचे दिवस असे हमखास आणि परत पर बाहेर या आणि काही कष्ट न करता येतात असं नाही. चला त्या विषयावर बोलू आपण नंतर. पण आता सध्या जे कोरडवाहू शेतकरी, कोरडवाहू शेतकऱ्यासाठी एक थोडाफार पाऊस मधामध्ये पडला जरसा आणि तो पाऊस पडल्यामुळं जर शेत पिकं टवकारले, टवटव झाले. आता पिकं तर जेमतेम राहिले नाही, पळाठ्या बी अर्धाल्या येचणं झाल्यात. कापूस म्हणतो आपण तो कापूस अर्धाल्या याचण्या झाल्यात, अर्धाल्या राहिल्यात. आता काही ओलिताच्या पळाट्या जेमतेम आता साठ साठ टक्के तरी म्हणता येईल, साठ टक्के ओलिताच्या पळाट्या बंद झाल्या. आणि आता या पळाट्या लगे आतापर्यंत बंदा खराटा होऊन जाणाऱ्या पळाट्याची जात आली. आता ही जे माल धरायचा पळाट्या आहे ना तो माल धरला पहिला. आता ज्या जाती आल्या ना कापसाच्या पळाटीच्या, त्या कॉटनच्या जाती, ह्या पहिल्या झपक्यातच पंचमी पोळा ह्या टायमात जो माल धरून घेतात तो माल त्याने धरून घेतला. तसं तर औंधा जरा थोडा जास्तच पावसाळा होता, औंधाच्या जास्त पावसाळ्यानं पहिल्यानं बी शेतकऱ्याचे बोंड काही लागले नाही पळाटीला, आणि जे लागले ते आता फुटून बी गेले आणि येचून बी घेतले.
फक्त जे हिच्या पळाट्या बागायती होत्या त्या बागायतदारासाठी थोडं बरं राहिलं. आता आपला तुरीचा आगाम, याला कोरडवाहू शेती आहे. या कोरडवाहू शेतीमध्ये या तुरीला पहा, पाहिजे तसे फुलं नाही आणि जे आहेत ते खाली गळून गेले. ऊन आहे, दहा अकरा बारा बारा वाजेपासून चार वाजस्तोर मस्त चटकतं पहा, मस्त ऊन लागतंय. आणि जी कोरडवाहू जमीन आहे, आता हे फुलं नाही तुरीचे, हे बंद आहे, असा धक्का लागला खाली पडून जातात. पर्याय नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि पर्यायी साधन नसल्यामुळं आता या कोरडवाहू शेतकऱ्याला थोडा प्रॉब्लेम तयार होणार आहे आणि तोंडात आलेला घास यायचा आता वाया जाणार आहे. नाविलाज आहे त्या गोष्टीला. पावसाची वाट पाहणं सुरू आहे की कुठून तरी बाबा थोडं फार तरी वातावरण तयार व्हावं आणि दोन शितुडे जर पडले तर ह्या तुरी येतील. पळाट्या जेमतेम आल्यात, आता मका बी घरात आल्यात. मका बी जास्त पाऊस पडल्यामुळं मकाला काही पावडर आली नाही एवढी आणि मका पण अशा दात्र्या झाल्या आणि पाहिजे तेवढं काही त्याला उत्पन्न उतरलं नाही. मकातून बी शेतकरी लॉस झालेला आहे, पळाटीतून बी लॉस झालेला आहे. सोयाबीन सोयाबीनला बी ज्या टायमाला फुलं लागायचे बहरायची सोयाबीन, सोयाबीन पीक ज्या टायमाला असं बहरात आलं फुलोरा, त्या टायमाला सततची पावसाची रिपरिप चालू असल्यामुळं, पाऊस चालू असल्यामुळं त्याच्यातून बी त्या फुलाला तडाखा बसला आणि पावडर धुवून गेली. परिणामी शेतकऱ्यावर एक वेगळं संकट ओढवलं. पाहिजे तसा उतारा सोयाबीनला बी आला नाही. निसर्ग आहे. ज्या शेतकऱ्यानं सोयाबीनच्या वावरामध्ये तूर टाकली होती ना, पेरली ना काही ट्रॅक्टरनं तूर सोयाबीन, त्याच्या मात्र तुरी व्यवस्थित जमल्या. व्यवस्थित जमल्या म्हणजे आता सध्या फक्त काड्यान पालगट आहे, अजून शेंगा लागायच्यात, फुलाचा भर आहे, पण फुलं शंभर टक्के लागतील असं सांगता येत नाही. फवारणी करावं लागणार आहे, फवारल्याशिवाय जमणार नाही. आता या कोरडवाहू शेतकऱ्याचा विषय, कोरडवाहू शेतकऱ्यांना आपली एक दोन फवारणी जेवढे फुलं आपल्या हातात पडतील तेवढी फक्त एक दोन फवारणी जर केली तर जेमतेम जेमतेम नाही मोंढ्याला जायापुरतं, नाही बाजार समितीत न्यायपुरतं, पण आपल्या घरच्या डाळ दाण्यापुरती तरी तूर होईल असा एक हेतू धरून आपण आपली तूर फवारून घ्यावी. बरोबर. आता विषय राहिलाय बागायतदाराचा. बागायतदाराच्या बी आशा दैनी चालू आहे. लाईन येती जाती येती जाती, त्याच्यामुळं त्याचं काही भिजवणं होत नाही. आणि ज्या हिच्याकडं सौर ऊर्जा आहे, सौर ऊर्जा बी दहा अकराच्या पुढं सुरू होऊ राहिले आणि चार वाजता पुन्हा बंद होऊ राहिले, कारण तेवढा गारवा तयार होऊ राहिला. सकाळी बी ऊन कवळं आणि चार वाजेच्या पुढं बी ऊन कवळं. सौर ऊर्जा बी पाहिजे तेवढी साथ देऊन नाही राहिली. तर जे कोरडवाहूवाल्याचं तकलीफ आहे, एक भावना आहे त्याच्या, त्याच भावना बागायतदाराच्या बी जेमतेम जेमतेम तयार होऊ राहिल्यात. रातच्या ही रातच्या काही काही टायमाला रात्रीच्या बी लाईनी आहे ना, आता रात्रीच्या लाईन असल्यामुळं जातात शेतकरी बिचारे. इतका काही तुम्हाला सांगतो, थंडी असून सुद्धा ते बिचारे आपल्या शेतामध्ये आहो रात्र दिवस असेल रात्र असेल मशागत करतात, मशागती चालू आहे. पण परिणाम निसर्ग बी साथ देऊन नाही राहिला, इकडं लाईट बी साथ देऊन नाही राहिली, सौर ऊर्जा बी साथ देऊन नाही राहिली. करणार कोण साथ देणार आहे शेतकऱ्याला? शेतकऱ्याला साथ द्यायसाठी कोणी तयार नाही. प्रत्येक जण आपल्या स्वार्थापायी फक्त आपल्याच पात्रावर भात ओढतोय, अशातली गोष्ट झालेली आहे. शेतकऱ्यासाठी जगात कोणी उरलं नाही. आता सोयाबीनला अजून भाव नाही, कापसाला अजून भाव नाही, मक्काला अजून भाव नाही. जे लहान सहान पिकं असतात उडीद मूग, ह्या पिकायचं तर नामोनिशानच नाही. शेतकऱ्यानं करायचं काय आणि जगायचं कसं? सरकार काही देतंय सरकार, पण ते बोटावर मोजा इतकं, आणि बोटावर मोजा इतकं दिल्यानं पोट भागत नाही. कुटुंब असतंय शेतकऱ्याचं. जमिनी तर पहिल्याच आता थोड्या थोड्या आणल्या, बापदाद्याच्या टायमाला होत्या लय मोठ्या जमिनी, पण ते आता सगळ्या डिवायडेशन होत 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 प्रत्येक घरामध्ये थोडी जमीन राहिली आणि तेवढ्या जमिनीत काही पोट भरेना. पोट भरायचा प्रयत्न जरी केला तरी निसर्ग साथ द्यायना, इकडं सरकार साथ द्यायना, लाईट साथ द्यायना. कोणतीच गोष्ट कोणतीच गोष्ट शेतकऱ्याच्या फायद्याची व्हायना, त्याला नाविलाज आहे. तर फक्त एवढं सांगणं आहे बाबा, रात्रंदिवस तुम्ही कष्ट करताय, स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन कष्ट घ्या. हे निसर्ग कोपला धकून घेता येईन, सरकार कोपलंय धकून घेता येईन, इलेक्ट्रिकवाले कोपले धकून घेता येईन, सौर ऊर्जा काही मेळबाशाना धकून घेता येईन. पण जीवन एकदाच आहे. रात्री अपरात्री अंधारा कुंधारात तुम्ही जंगलाय लागी आहे शेतकरी बांधवांनो, स्वतःची काळजी घ्या. पीक यावर्षी नाही, पीक पुढच्या वर्षी घेता येईल. नाही जमलं औंदा तर काही नाही, काय माणसाला थोडंफार विकत घेऊन खाता येईन.
दररोज तेलाच्या चपात्या खाणारा माणूस हायब्रीडचा खाईन, ज्वारीची खाईन, चार पोळ्या खायच्या तर अर्धी खाईन, दिवस घालवण, पण जीवन जर गेलं तर डबल भेटणार नाही. त्याच्यामुळं जीवाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. शक्यतोवर दिवसाचाच उपयोग करा की आपल्याला भिजवायचंय, आपल्याला राबायचंय, आपल्या शेतीसाठी मरमर करायची. दिवस असताना करा बांधवांनो. संध्याकाळचा टाईम आहे, कोणता टाईम कोणावर कसा येईल सांगता येत नाही. लय जगामध्ये लय आता व्हिडिओ पाहायला भेटतात, इकून बिबट्या आला, तिकून अमुक आलं, तिकून तडस आलं, लय साप, किती कितीतरी जण टवकारलेले असतात शेतकऱ्याच्या मालावर बी आणि शेतकरी राजावर बी. त्याच्यामुळं बांधवांनो फक्त एवढंच सांगा वाटलं म्हणून तुमच्या समोर उभा राहिलो की जीवन बार बार नाही, शेत भले बार बार पेरता येईन, बार बार मशागत करता येईन, पण जीवन बार बार नाही. त्याच्यामुळं ठाम निर्णय घ्या, बॅटरी ठो मोठी घ्या, उजेडात जेवढं होईन तेवढं काम करा. थंडीचे शेतात मरू नका. इचू काटा कव्हा काय दणका देईन सांगता येणार नाही. म्हणून फक्त हात जोडून विनंती आहे, स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्यायला जगात दुसरं कोणीच नाही आहे. आपल्या जीवाची काळजी आपल्यालाच घ्यावं लागेल. कोण कोणासाठी रिकामा नाही या जगात. त्याच्यामुळं बंधू जीवन आहे, जीवन हे अति मौल्यवान वस्तू आहे. किती रुपये मोजले जीवन भेटणार नाही. म्हणून फक्त एकदा परत विनंती करतो की स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, आपल्या पिकाची काळजी घ्या, पण पिकाच्या काळजीसाठी जीव गमवू नका. एवढं बोलतो दादा. आणि हा व्हिडिओ कसा वाटलाय हे विचारतो. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल, आवडला असेल तर कमेंट मात्र नक्की करा. जर खरंच आवडलाय लाईक करा, मित्राला बी शेअर करा. जे अहोरात्र झटतात, रात्री राबतात अशा मित्रासाठी त्याला बी व्हिडिओ शेअर करा. आणि कमेंट मात्र केल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला काही हरकत नाही मित्र, भेटू परत दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.